Vaginal discharge होणं ही एक नॉर्मल गोष्ट आहे. हा डिस्चार्ज महिलांच्या वजायनाचा कोरडेपणा, खाज सुटणे आणि संसर्गांपासून संरक्षण करतो. म्हणजेच तो आपला एक संरक्षक कवच आहे. परंतु कधी कधी तो त्रासदायक असू शकतो किंवा तो निरोगी असेलच असं नाही. तर हा एका लिक्विड फॉर्म मध्ये असतो जो वजायना आणि गर्भाशय ग्रीवामधील ग्रंथीतून बाहेर पडतो. हा डिस्चार्ज शरीरातून डेड सेल्स आणि बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करतो. डिस्चार्ज वेगवेगळ्या प्रकारचा असतो. पाण्यासारखा पारदर्शक डिस्चार्ज येत असेल तर ते अगदी नॉर्मल आहे. परंतु जर हा डिस्चार्ज जरासा जाड असेल, म्हणजे थोडासा थिक असेल आणि समजा हा देखील पांढरा डिस्चार्ज आहे, पण यामध्ये येणारा वास माशांचा म्हणजे फिशी वास येत असेल आणि तो खूप त्रासदायक असेल, तर याचा अर्थ असा आहे ह्याच्यामध्ये संसर्गाचं लक्षण हे असू शकतं. तर दुसरा डिस्चार्ज म्हणजे पिवळा डिस्चार्ज. पिवळा डिस्चार्ज देखील संसर्गाचं लक्षण आहे, परंतु जर त्यात वास येत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारची दुर्गंधी जाणवत नसेल आणि तो डिस्चार्ज 1 किंवा 2 दिवसांनी बरा होत असेल तर मात्र तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर हा पिवळा डिस्चार्ज तुम्हाला होत असेल आणि तो सतत होत असेल, जर तो एक आठवड्यापासून होत असेल आणि त्यात वास देखील येत असेल, घाणेरडा वास येत असेल, तर हे देखील संसर्गाचं लक्षण आहे. तिसरा म्हणजेच ब्राऊन डिस्चार्ज. आता जर एखादीला ब्राऊन डिस्चार्ज होत असेल तर तेव्हा एखादीला वाटतं की आपल्याला कॅन्सर झालाय, पण असं काही नाही. ब्राऊन डिस्चार्ज तेव्हा होतो जेव्हा तुमची मासिक पाळी येणार असते. ती येण्याआधी 2 ते 3 दिवस ब्राऊन डिस्चार्ज होतो, किंवा तुमची मासिक पाळी येऊन गेली असेल तर त्यानंतरही 2 ते 3 दिवस हा डिस्चार्ज होऊ शकतो, कारण यात थोडंसं रक्त देखील येत असतं. परंतु जर तुम्हाला हा डिस्चार्ज बराच काळ होत असेल आणि तुम्ही असं समजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत असाल की हे नॉर्मल आहे, हे मासिक पाळीमुळे आहे किंवा हे ठीक होऊन जाईल, तर मात्र तुम्ही अशा वेळी याकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. चौथा डिस्चार्ज म्हणजेच थोडासा राखाडी आणि पाण्यासारखा. जरी हा डिस्चार्ज नॉर्मल आहे, परंतु जर तुम्हाला हा थोडा राखाडी रंगाचा डिस्चार्ज होत असेल, जसं की दही किंवा दुधाच्या साईसारखा, तर ते देखील संसर्गाचं लक्षण आहे. प्रत्येक डिस्चार्ज हा संसर्ग दर्शवतो असं नाही. जर तुम्हाला या डिस्चार्ज सोबत काही इतर लक्षणं दिसत असतील तरच ते संसर्गाचं लक्षण आहे. म्हणून जर तुमचा राखाडी डिस्चार्ज तुम्हाला जर होत असेल आणि त्यासोबत एखादा वास येत असेल, समजा अंड्यासारखा वास येत असेल किंवा त्रासदायक वास येत असेल आणि तो खूप थिक असेल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही टॉयलेटला जाता तेव्हा त्यासोबत हा डिस्चार्ज होत असेल, तर हे देखील एक संसर्ग आहे. तर आता पाचवा हिरव्या रंगाचा डिस्चार्ज तुमच्या वजायना मार्गात काहीतरी इन्फेक्शन असल्याचं लक्षण आहे. एकतर तो बॅक्टेरियाचा संसर्ग आहे किंवा लैंगिक संक्रमित रोग आहे. म्हणूनच डॉक्टर नेहमी म्हणतात की जेव्हाही तुम्ही इंटरकोर्स करता तेव्हा तुम्ही वजायना व्यवस्थित क्लीन केला पाहिजे.